नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण भारतामध्ये 2020-21 मध्ये पंतप्रधान पीक विमा योजना आली आणि या योजनेच्या अंतर्गत जे की बीड पॅटर्न अंमलात आला आणि या बीड पॅटर्नच्या अंतर्गत जर विचार केला तर ते 80 ते 110 मॉडेल होतं. हे 80 ते 110 मॉडेलनुसार आता पीक विमा कंपन्यांना जवळपास 1313 कोटी हे आपल्या महाराष्ट्र सरकारला देणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये नेमकं काय आहे ते आपण इथे सविस्तर जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की ज्या पद्धतीने या मॉडेलनुसार राज्य शासनाला सरकारला पैसे येणे अपेक्षित होतं ते अजून आलेले नाहीयेत. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. या मॉडेलनुसार पीक विमा कंपन्यांकडनं राज्य सरकारला पीक विमा कंपन्यांकडून किती रक्कम येणं बाकी आहे व 110% पुढील जी काही रक्कम आहे ती पीक विमा कंपनीला किती रक्कम देणं बाकी आहे शासनाचं, याच्यात देखील आता जे की कृषी आयुक्तांकडे मागणी सरसकट होताना दिसत आहे. खूप काही मोठ्या प्रमाणात इथे ही मागणी होताना दिसत आहे. कृषी आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार 80 ते 110 मॉडेलनुसार पीक विमा कंपन्यांकडनं आतापर्यंत 1313 कोटी रुपये येणं बाकी असल्याची धक्कादायक माहिती इथे आता आपल्याला समोर येताना दिसत आहे. तर राज्य सरकारला 110% पुढील केवळ 247 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना देणं बाकी आहे. जर 110 पेक्षा कमी नुकसान झालं असेल तर राज्य सरकार देतं पैसा आणि जर 110 पेक्षा जास्त नुकसान झालं तर मग ते पीक विमा कंपन्या सरकारला देतात. आता हेच म्हणतात की 80 ते 110 मॉडेल यालाच असं म्हटलं जातं. आता या मॉडेलनुसार एखाद्या कंपनीला 100 कोटी रुपये हप्ता दिला गेला असेल व कंपनीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई 75 कोटी रुपये दिली असल्यास 20% अर्थात 20 कोटी रुपये कंपनी स्वतःकडे ठेवून घेत असते. 5% अर्थात 5 कोटी रुपये कंपनीला राज्य सरकारला परत करावे लागतात. मग याच्यामधलं जे काही गणित आहे, जी काही खरी माहिती आहे की जो काही नुकसान झालंय शेतकऱ्यांचे पंचनामे, म्हणूनच हे जी काही कंपन्या आहेत या कंपन्या 110च्या वर जाऊ देत नाही, जेणेकरून त्यांचा स्वतःचा इथे फायदा होत असतो. राज्य सरकारकडनं 100 कोटी रुपये कंपनीला हप्ता दिल्यास व 110 कोटी रुपये विमा भरपाई झाली असल्यास 10% कंपनीला स्वतःचे घालून 110% भरपाई ही शेतकऱ्यांना द्यावी लागते. आता याच्यानुसार नुकसान भरपाई 110% पुढे गेली असल्यास पुढील रक्कम राज्य सरकारला देणं अपेक्षित असतं. सन 2020 ते 21 आणि 23 ते 24 या रब्बी हंगामामध्ये 80 ते 110 मॉडेलनुसार राज्य सरकारला विविध पीक विमा कंपन्यांकडनं परतावा येणं अपेक्षित आहे आणि ती रक्कम आहे 3403 कोटी 52 लाख रुपये. ही मे बी आली पण असेल, राज्य सरकार दाखवत नाही, नेहमीच सांगतं की कंपनी देत नाही किंवा हे जे काही येणारी रक्कम असते फक्त जाणारी रक्कम मोठ्या प्रमाणात सांगण्यात येतं की आम्ही आमच्या वाट्याचा हिस्सा दिला, पण ज्या पद्धतीने जर कमी नुकसान झालं असेल, कमी नुकसान भरपाई दाखवली असेल तर तो जो काही पैसा आहे तो पैसा इथे आपल्या येताना दिसत नाही. आणि याच्यानुसार जर विचार केला तर 2090 कोटी 26 लाख रुपये सरकारला मिळाले असून उर्वरित 1313 कोटी 26 लाख रुपये अजूनही कंपन्यांकडे अटकलेत. आणि हेच जर पैसे राज्य शासनाने आल्यानंतर तेच जे काही आपले गरजू शेतकरी आहेत, जे काही पीक विमांसाठी अजून रखडले आहेत 2020 पासून, त्यांना जर वाटलं तर याच्यामध्ये नक्कीच जो आपला शेतकरी आहे तो खरीप हंगामाच्या तोंडावर नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना इथे मदत होऊ शकणार आहे. आता पीक विमा कंपन्यांकडनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई एकीकडे हात आखडताना दाखवत असतात आणि दुसरीकडे ही जी काही मोठी रक्कम आहे ही मोठी रक्कम येत असते. याच्यामधला जो काही विरोधाभास आहे तो विरोधाभास बाहेर येणं गरजेचं आहे आणि म्हणूनच कृषी आयुक्तांकडे याची आता सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि तीच मागणी इथे होताना दिसत आहे. हे जर पैसे आले तर नक्कीच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करणं देखील गरजेचं आहे. बघूया अजून याच्यावर काही अपडेट आला तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.